तर आज आपण मस्तपैकी साबुदाणा वापरून मस्त असे उपवासासाठी साबुदाण्याचे लाडू तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी असा साबुदाणा घेतलेला आहे. गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे आणि आता आपल्याला हा साबुदाणा असा थोडासा क्रंची होईपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर एक दोन ते तीन मिनिटानंतर आपला साबुदाणा इथे भाजून झालेला आहे. मी गॅस बंद केलाय आणि आता साबुदाणा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेणार आहोत. तर मी इथे जेवढा साबुदाणा घेतलेला होता तेवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर यामध्ये घालू शकता. तर साखर मस्त अशी मी बारीक करून घेतली आहे. आता ती मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इकडे आपला साबुदाणा देखील मस्त असा थंड झालेला आहे. आता तो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि त्यामध्ये मी इथे पाच बदाम घेतलेले आहे, ते देखील टाकते. ऑप्शनल आहे परंतु मी टाकणार आहे. तर इकडे मी साबुदाणा आणि बदाम मस्त असे बारीक करून घेतले. मस्त बारीक याची पावडर तयार झालेली आहे. आता ते मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते. इकडे मी त थोडंसं खोबरं देखील बारीक करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं घेतलं आहे. तुम्ही मार्केटमध्ये जे आपल्याला खोबऱ्याचा किस भेटतो तो टाकला तरी चालेल. आता आपण यामध्ये टाकणार आहोत ही पिट्टी साखर. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. तुम्हाला खूप जास्त गोड हवे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ते घेऊ शकता. आता मी इथे एकदा थोडंसं टाकून बघणार आहे. मला खूप जास्त गोड वाटले तर मी एक्स्ट्रा यामध्ये साखर टाकणार नाही आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडीशी विलायची पावडर देखील ॲड करते, ती पण ऑप्शनल आहे. तुम्हाला जर विलायची फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इकडे मी साजूक तूप फक्त वितळून घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही आहे, म्हणजे खूप जास्त असं कडकडीत वगैरे केलेलं नाही, फक्त मी ते वितळून घेतलं आहे आणि ते देखील आता मी यामध्ये टाकते आहे. तर आता हे पण आपल्याला साबुदाणा बऱ्यापैकी काय होतं, साबुदाणा थोडासा असा तूप शोषून घेतो, त्यामुळे आता त्या पद्धतीनेच आपण यामध्ये तूप टाकणार आहोत. तर एकदा थोडंसं तूप टाकून एकदा मिक्स करून बघते आणि त्यानंतर पुन्हा मी यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, हाताने हे व्यवस्थित एकजीव होत नाही, तर त्यामुळे आपण आता काय करणार आहोत, तर हे जे साबुदाणा आणि साखर जे आपण यामध्ये मिक्स केलं आहे हे थोडं थोडं करून मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आता ते फिरवल्यानंतर काय होतं, व्यवस्थित एकजीव होतं आणि आपल्याला लाडू सहज बनवता येतात.
तर मिक्सरमध्ये मी थोडं थोडं करून आता हे फिरवून घेते. तर मिक्सरला फिरवून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असे हे एकजीव झालेलं आहे आणि याचा मस्त घट्टसर गोळा तयार होतोय. म्हणजे आता आपण लाडू देखील याचे मस्त झटपट तयार करू शकतो. तर आता छोटे छोटे साईजचे मस्त असे पटापट आपण याचे लाडू तयार करू. तर मस्त बघू शकता छानसा असा लाडू तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे आपले हे साबुदाण्याचे अगदी रव्यासारखे मस्त असे खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील उपवासासाठी असे हे साबुदाण्याचे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.